नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे माझा चौथा मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन सोहळ्याचा व्लॉग. तर जसं तुम्हाला माहिती आहे की आज आहे चौथा मार्गशीर्ष गुरुवार. पूर्ण हा मार्गशीर्ष महिना तीन गुरुवार आपण लास्टचे जे आहे छान भक्तिमय उपासनेत घालवले आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने सगळे तीन गुरुवार चांगले गेलेले आहेत. आता आज फायनल गुरुवार आहे आणि असं थोडंसं इमोशनल पण वाटते, कारण आपण तीन आठवडे जे आहेत ते भक्तिभावाने पूजा केली, लक्ष्मी मातेची स्थापना केली आणि आता पूर्ण वर्षभराची जी आहे वाट बघावी लागणार आहे लक्ष्मी माताच्या आगमनासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी विचार केला की मागच्या ज्या तीन व्हिडिओज आहेत गुरुवारचे, तर त्यामध्ये तुम्हाला माझी सकाळचं रुटीन दाखवलं. तर आज विचार केला उद्यापन म्हणजे संध्याकाळचंच असतं, तर आपण संध्याकाळचं छान रुटीन दाखवूया. तर सकाळपासून सगळी कामं झाली घरातली, पूजा वगैरे मांडून झाली, छान सगळं प्रसन्न वातावरण होतं. मग त्यानंतर म्हटलं चला आता संध्याकाळचं रुटीन आपण दाखवू. तर सुरुवात मी करते सगळ्यात आधी नैवेद्य कसा बनवला आहे, कसा बनवू म्हणजे आपण सोबतच, तर त्यापासून सुरुवात करेल आणि नंतर तुम्हाला सगळी जी पूजा, डेकोरेशन, घरातलं जे आहे उद्यापन सोहळ्याच्या काही क्लिप्स सगळं तुम्हाला दाखवेल. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला आता छान टेस्टीसा जो आहे नैवेद्य आपण बनवूया. तर चला किचनमध्ये. तर हे बघा, हे आहे आपलं किचन आणि इथे मी जी आहे काही पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर आजचा जो मी मेन्यू ठरवलेला आहे तो आहे अशी सिंपल सिंपल अगदी मेन्यू ठरवला आहे, कारण काल रात्री पण खूप असं हेवी खाणं झालेलं होतं. सो सिंपल असा आपला जो मेन्यू आहे तो ठरवला आहे. साधी फुलकोबी आणि बटाट्याची भाजी, त्यामध्ये मिरची आणि टोमॅटो जाईल आणि त्यानंतर रव्याची खीर बनवेल. तर इथे बघा मी छान ड्रायफ्रुट्स जे आहे कापून घेतलेले आहेत आणि दूध सुद्धा घेतलेलं आहे. तर आणि इथे पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे, याला छान तेल लावून नंतर मळेल बनवताना. आणि हे इथे असं एक पीठ जे आहे आपलं चपातीचं ते मळून घेतलेलं आहे, त्याला मी छान तेल लावून नंतर थोडं मुरलं की मळेल आणि मग चपाती करायला घेईल. तर चला सुरुवात करूया आपल्या अशा सिंपलशा नैवेद्याला. तर नैवेद्य बनवताना सगळ्यात आधी एक साईडला जी आहे डाळ चढवून देते. कुकर बनायला जरा वेळ लागतो कुकर व्हायला, तर त्यामुळे डाळ इथे बघा मी तुरीची डाळ छान धुवून घेतलेली आहे, हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता ही डाळ शिजायला ठेवूया. आता डाळ ठेवलेली आहे एका साईडला, तर मीनवाईल आपण एका साईडला जी आहे छान आपली फुलकोबी बटाट्याची भाजी बनवून घेऊया. तर बघूया कशी बनते ती. इथे कढईत इथे मी कढईत छान तेल तपायला ठेवलेलं आहे. छान तेल गरम झालं की खमंग फोडणी बसते आणि टेस्ट एकदम चविष्ट लागते.
आता इथे घातली मी मोहरी आणि छान आपलं जिरं. त्यानंतर आपल्याला सिंपलच भाजी बनवायची आहे, तर कांदा वगैरे नैवेद्यासाठी आहे तर कांदा वगैरे नाही आहे. म्हटलं चला मिरची घालूया. मिरची थोडीशी फ्राय झाली की त्यामध्ये टोमॅटो आणि भाजीला हवं तेवढं जे मीठ आहे ते आधीच मी घालून घेते. याने दोन फायदे होतात की टोमॅटो जो आहे तो लवकर शिजतो आणि नंतर भाजीत मीठ टाकायची गरज पण पडत नाही. वाईल बघा बघा इकडे आपली डाळ तोपर्यंत शिजते, इकडे आपले टोमॅटो छान फ्राय होतात. तुमच्या घरी आज काय काय बनते नैवेद्याला ते पण मला कमेंट करून सांगा. बघा इकडे आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या ज्या आहेत त्या झालेल्या आहे आणि इथे आपले टोमॅटो सुद्धा छान मॅश होतात. तर आता आपण यात घालूया फ्लावर आणि बटाटा. पण त्याआधी सगळे आवडीचे मसाले आधी घालावे लागेल, कारण मसाले पण जे आहे तेलामध्ये चांगले रोस्ट झाले पाहिजे. आज छान आज जे आहे छान असं सात्विकच बनवायचं आहे, म्हणून जास्त कुठले मसाले न घालता आपली साधी तिखट आणि हळदच मी घातलेली आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्या डाळीच्या डाळीच्या सुद्धा चार शिट्ट्या ज्या आहेत त्या झालेल्या आहे. डाळ आपली बनते आणि इथे बघा किती छान ग्रेव्ही आली आहे. टोमॅटो छान कुक होऊन गेलेत. आता यामध्ये आपण घालूया बटाटा, पण आधी घालू त्यानंतर फ्लावर. आता छान या भाजीला सगळं कोट करून घेऊ. तेल मी थोडं मुद्दामून जास्त टाकलंय, कारण मला असं थोडी सुकी भाजी जी आहे बनवायची आहे, रस्स्याची न बनवता. आणि इथे वटाणे होते माझ्याकडे, राहिले होते घालायचे, तर आता म्हटलं चला वरूनच टाकून देऊया, नाहीतरी ते शिजवूनच जातील नंतर. तर असे वटाणे घालून घेतले. आता असं सगळं घालून झाल्यावर छान थोडं पाणी ॲड करते आणि भाजीला आपण झाकण ठेवून शिजू देऊया. तर आता आपली भा आपली जी भाजी आहे फ्लावर बटाट्याची ती मी छान शिजायला ठेवलेली आहे. तर डाळ पण इथे झालेली आहे आणि आता आपली भाजी बघूया. हे बघा, भाजी पण छान शिजलेली आहे. आता यात फक्त शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि कोथिंबीर घालायची, तेवढं घालून घेऊ. तर झाली झाली आहे इथे रेडी आपली सात्विक आणि बिना कांदा लसणाची सिंपलशी अशी भाजी. डाळ झालेली आहे, चपाती झाली आहे. आता पटकन भात लावून घेऊया आणि खीर करून घेऊया. इथे बघा, आता एका साईडला मी भात ठेवते बनायला आणि पटकन खीर बनवून घेऊया. रव्याची आणि ड्रायफ्रूटची खीर बनवते. असं इथे रवा जो आहे तो छान थोडासा रवा साजूक तुपात मी भाजून घेते आणि याला थोडा ब्राऊन रंग यायला चालू झाला की या ड्रायफ्रूट्स पण भाजून घेईन. आता हे बघा, थोडा रवा आणि ड्रायफ्रूट्स छान भाजून घेतलेले आहे. आता यामध्ये ना छान दूध घालूया. तर इथे मी घालते दूध. दूध थोडं जास्तच घालते कारण रव्यामुळे ते शिजतं ना रवा त्यामध्ये, मग ते कमी थोडं पडतं, तर त्यामुळे दूध थोडं घातलेलं आहे. आता याला छान उकळी येऊ देते आणि साखर घालून घेते. आता इथे यामध्ये बघा, मी छान साखर घालून घेतलेली आहे आणि आपले ड्रायफ्रूट्स पण छान याच्यात फ्लेवर जे आहे उकळतील तसं त्याचा फ्लेवर येईल. आणि बस इलायची पावडर घातली की झाली आपली खीर रेडी. आणि इकडे जे आहे आपलं भात सुद्धा शिजतोय, पाणी थोडंसं जास्त झालंय, बाहेर येतंय, तर भात पण आपला झाला आहे आणि असं आपलं पूर्ण नैवेद्य जे आहे ते तयार झालेलं आहे. तर बघू शकता मंडळी, इथे आपला जो आहे असा छानसा नैवेद्य महालक्ष्मी मातेचा जो आहे रेडी झाला आहे. छान शुभ्र पांढरा असा भात आणि रव्याची खीर. हे जे दुधाचं गंज होतं त्यातच मी ठेवलं आहे, म्हणजे कसं ते यूज होऊन जाईल आणि नंतर मी त्याला धुवू शकते. आणि इथे गरमागरम चपाती, भा वरण आणि छान आपली भाजी. तर असं सिंपल आणि तर आपलं जे आहे असं सिंपल आणि सात्विक नैवेद्य पूर्णपणे रेडी झालेलं आहे. आता आपण लागूया पुढच्या तयारीला, म्हणजे आपल्या संध्याकाळच्या पूजेच्या तयारीला.
तर मंडळी आता तुम्हाला दाखवते आपली पूजा जी सकाळची झालेली होती. आता जरा फ्लावर्स वगैरे जे आहेत थोडेसे. तर ही बघा, ही आहे आपली लक्ष्मी माता. आज छान त्यांना रेड ड्रेस, लाल वस्त्र परिधान केलं आहे, वेणी आणि हे बघा समई जी आहे सकाळी लावली होती त्याच्यामुळे ती थोडी काळी दिसते. आणि ही अशी छानशी रांगोळी, फुलं जी आहेत ती थोडी कोमेजलेली आहेत सध्या, कारण संध्याकाळ झाली ना म्हणून. पण ही रांगोळी अशी काढली. रेडी रांगोळीचं जे आहे नवीन कलेक्शन मी बोलवलं आहे. आता या व्हिडिओ नंतर रेडी रांगोळीच्या कलेक्शनचाच व्हिडिओ येणार आहे. तर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनल जो आहे तो तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला छान छान रांगोळ्या अजून माझ्या बघायला मिळतील. ते छान धूप दीप वगैरे लावून घेतलेलं आहे. तर आता पटकन पुस्तक वाचते. तर आता पटकन मी महात्म्य वाचून घेते आणि त्यानंतर जे आहे आपलं आरती वगैरे करून घेते, सगळी पूजा आवरून घेते. तर मंडळी आता मी महात्म्य जे आहे ते वाचून घेते आणि छान आरती वगैरे देवीची आवरून घेते. त्यानंतर तुम्हाला उद्यापनची माझी सगळी तयारी दाखवते. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे. हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. महालक्ष्मी माता की जय.
तर आता ही बघा आजची आपली रांगोळी किती सुंदर छान बनलेली आहे. बघू शकता छान लक्ष्मीच्या पावलांची आणि कलशाची रांगोळी मी काढलेली आहे. आणि ही उंबरठ्याची पट्टीसारखी रांगोळी रेडीमेड आहे आणि यामुळे खरंच खूप आपलं काम जे आहे ना ते सोपं होऊन जातं. आणि असे घरात सुद्धा छोटे पीसेस जे आहेत ते ठेवून दिलेले आहे. आता बघा ही आपली उद्यापनाची तयारी आणि हे उद्यापन माझं झालं.
एक मिनिट, मस्त केलं छान.
छान सुवासिनींना बोलवून प्रसाद वगैरे दिला आणि अशा प्रकारे आजचा दिवस संपला.
हा निघाला.
तर आजचा दिवस व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.